नमस्कार मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका की आमचे व्हिडिओ आपणास कसे वाटतात. याचबरोबर मित्रांनो, मनुष्य म्हटला की प्रत्येकाच्या जीवनामध्ये समस्या ही ठरलेली आहे, परंतु आपल्या ऋषीमुनींनी वेदांचा चक्षु म्हणजे ज्योतिषशास्त्र निर्माण केलं. मनुष्याच्या जीवनामध्ये भविष्यकाळात येणाऱ्या संकटांवरती मात कशी करता येईल या प्रश्नांचे उत्तर किंवा मार्ग या ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला दर्शवला. मग बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतात की याची उत्तर आपल्याला मिळतील कुठं? अनेक प्रश्न असतात मनामध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न असतो की मुलांचं शिक्षण होत नाहीये गुरुजी, शिक्षण कधी होणार? शिक्षण अनेक अडथळे येत आहे, परिपूर्ण करतोय, अभ्यास करतोय, लक्षात राहत नाहीये, प्रयत्न करतोय, परिपूर्ण होत नाहीये. कशामुळे होतंय? काही अडचण आहे का? गुरुजी, मुलांचं शिक्षण खूप चांगलं झालंय, त्याला नोकरी लागत नाहीये. त्याच्यापेक्षा कमी शिकलेला, त्याच्यापेक्षा कमी ज्ञान असलेला मुलगा मोठ्या पदावरती आरूढ झालाय, त्याला नोकरी लागली आहे, परंतु याला अजून कुठल्याही प्रकारची नोकरी लागलेली नाही. गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी नोकरी आहे की प्रायव्हेट जॉब आहे, कुठे याने काम करावं? गुरुजी, मुलाला खूप चांगली नोकरी लागली आहे, मुलीला खूप चांगली नोकरी लागली आहे, विवाहाचं वय होऊन गेलं आहे, लग्न होत नाहीये. नेमकी अडचण काय? पत्रिकेत मंगळ दोष आहे, पत्रिकेला कोणी दोष लावलेला आहे? नेमकं या प्रश्नांची उत्तर आम्हाला कुठे कुठे मिळू शकतील? हे विवाह कधी निश्चित होतील? नेमका जोडीदार कसा असेल? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आम्हाला मिळत नाहीये गुरुजी. गुरुजी, विवाह झालाय परंतु संतती होत नाहीये. दोन वर्ष झाले, पाच वर्ष झाले, सात वर्ष झाले, अनेक डॉक्टरी इलाज केले, अनेक आध्यात्मिक इलाज केले आम्ही, संतान प्राप्त होत नाहीये. आमच्या नशिबात संतती प्राप्तीचा योग आहे का गुरुजी? की आम्ही मेडिकलमध्ये अजून काही पुढला पुढील उपचार घ्यावा की थांबावं? नैसर्गिक योग आहे. गुरुजी, संतती झाली आहे, नोकरी आहे, विवाह झाला आहे, परंतु राहायला वास्तू नाहीये. माझ्या जीवनामध्ये सुखाचे क्षण आहे का? वास्तुयोग मला माझ्या जीवनात निर्माण करता येईल का? मला जागा घ्यायची आहे, मला शेती घ्यायची आहे, मला वाहन घ्यायचं आहे. मी जुनं वाहन घ्यावं की नवीन वाहन घ्यावं? मी जुनी वास्तू घ्यावी की नवीन वास्तू घ्यावी? अनेक प्रश्न गुरुजी, उत्तर मिळत नाहीये.
याचबरोबर गुरुजी, मला विदेशात जायचं आहे, मी परदेशात व्यवसाय करावा की नोकरी करावी, की मी मायदेशी राहून व्यवसाय करावा की नोकरी करावी? प्रश्नांचे उत्तर मिळत नाही. गुरुजी, मी व्हिजासाठी अप्लायकेशन केलेलं आहे, परदेशात मला जायचं आहे, तिकडच्या देशाचं नागरिकत्व मला मिळणार आहे का? तिकडच्या देशात राहण्यासाठी मला संमती मिळणार आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. गुरुजी, मला अध्यात्मामध्ये नाव करायचं आहे, गुरुजी मला अनेक प्रकारच्या गोष्टी प्राप्त करून घ्यायच्या आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य पद्धतीनं देतील आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घ्याल. आज आपण दोन हजार सव्वीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यात काही ग्रह राशी परावर्तित होत आहे. तीन फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पाच फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. बारा फेब्रुवारी या दिवशी सूर्य ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तेवीस फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला नित्यनियमाने व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या जीवनात काही समस्या, अडचणी, संकट असतील ज्याचं निराकरण होत नाहीये, मनात अनेक प्रश्न आहे, तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन करा, संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की तुम्हाला मदत होईल. वृश्चिक राशी, स्वामी मंगळ ग्रह आहे. तेवीस फेब्रुवारी या दिवशी हा चतुर्थामध्ये विराजमान होतोय तृतीयातनं. पहिले तेवीस दिवस तो तृतीयात असणार आहे. वृश्चिक रास, त्यातल्या त्यात मंगळ ग्रह उपचय स्थानात, नैसर्गिक पापग्रह म्हणजे वृश्चिक राशीच्या जातकांसाठी महिन्याची सुरुवात अगदी देत दनादन आणि धडाकेबाज पद्धतीने होणार आहे. एक घाव दोन तुकडे, कुठलंही काम अगदी सहज आता सरशी तुम्ही वेगळं करताय आणि प्रत्येक गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यात सहज पूर्ण करणार आहात, याचा अनुभव, याची प्रचिती पहिल्याच तेवीस दिवसात तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही आहे.
द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह अष्टमात आहे. अचानक म्हणून धनप्राप्तीचे योग आहे. कोर्ट केस नोकरीच्या संदर्भात असेल, त्याचबरोबर शेअर मार्केट असेल, त्याबरोबर लॉटरी असेल, कारण की धनेश अष्टमात हा अचानक धनप्राप्तीचा योग देतो आणि इच्छा परिपूर्ण करून देतोय. फक्त एक गोष्ट की प्रलोभनांपासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. कोणी म्हणेल नोकरी लावून देतो, लाखाचे दोन लाख करून देतो, सोनं घेऊन देतो, हे करून, नाही बाबा, कष्टाचं आहे तेच मला उत्तम आहे. हा जर संकल्प तुम्ही मनात घेतला तर तुम्ही कुठे फसू शकत नाही. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. नैसर्गिक पापग्रह उपचयाचा मालक आहे, परंतु अत्यंत शुभाशा पंचमात असल्यामुळे व्यवसायाला गती देईल, हळूवार पद्धतीनं देईल, अति घाई करू देणार नाही, परंतु कार्याला परिपूर्णत्वाकडे नेल्याशिवाय राहणार नाही. ते कार्य तुमचं परिपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलंय, या चतुर्थेशाचा स्वामीही शनी तो पंचमात आहे. चतुर्थामध्ये तर अगदी ग्रहांची मांदियाळी आली आहे. बुध, शुक्र, सूर्य, मंगळ, राहू, सहवास योग तयार झालाय सगळ्या ग्रहांचा अगदी. आणि मालक पंचमात आहे, सगळे सुख घेऊन आलेला आहे सहवास योगानं. वाहन घेण्याच्या दृष्टीने उत्तम आहे, शेती जमीन घेण्याच्या दृष्टीने उत्तम आहे, वास्तू घेण्याच्या दृष्टीने. जे म्हणून कार्य संकल्प हातात घ्याल तो परिपूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. पंचमस्थान मीन राशी, स्वामी गुरुग्रह अष्टमात आहे. आणि मग पंचमेशाचा स्वामी ज्या वेळेला गुरुग्रह अष्टमात जातो त्यावेळेला या महिन्यात घेतलेला संततीचा चान्स हा त्या बाळाला, आईला त्रासदायक ठरतो. म्हणून थोडं दिवस तुम्हाला थांबावं लागेल. मग काही लोक म्हणतील गुरुजी आम्ही चान्स घेतलाय, तर मग डॉक्टरांनी सांगितलेल्या गोष्टी नियम काळजीपूर्वक हाताळावे लागतील, जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही. हा या मागचा हेतू आहे. तिखट पदार्थ खाणं, अति जड उचलणं या शक्यतो गोष्टी टाळाव्यात. शिक्षणामध्ये अपयश जाणवेल, काही विषय बॅक राहतील, मग मुलं म्हणतात मला हे करिअर करायचं नाहीये. एकदा अडचण आली म्हणून डायरेक्ट करिअरच बदलायचं, ही गोष्ट चुकीची आहे. कार्याला जेवढी गती पाहिजे तेवढी नाही मिळाली म्हणजे आपण हिंमत हरायची नसते, कार्य पूर्णत्वाकडे न्यायचं असतं. षष्ठ स्थानात मेष राशी स्वामी मंगळ ग्रह जो की लग्नेश आहे. पहिले तेवीस दिवस प्रकृती अगदी तुमची धडधाकट राहणार आहे, कुठला आजाराचा विषय नाहीये. कर्ज जे काही राहिलेले ते सहज फेडून टाकताय. कार्याला गती मिळतीये, नोकरीत मनासारखं पद प्राप्त होत आहे, पगारामध्ये वृद्धी होतीये. काय बघावं तुमचं सुख वृश्चिक राशीच्या लोकांचं. सप्तम स्थानामध्ये वृषभ राशी आहे, स्वामी शुक्र ग्रह आहे. पाच फेब्रुवारीला राशी परिवर्तन केलंय आणि मकरेतनं तो कुंभेत आलेला आहे. विवाहाचे योग आहे, बहिणी भावाकडनं विवाह निश्चित होण्याचा योग आहे. मातुल घराण्याच्या शेजारी गावात राहत असलेल्या व्यक्ती बरोबर विवाहाचे योग आहे, त्यामुळे विवाह निश्चित होण्याचा योग उत्तम आलेला आहे. जीवनसाथी सात्विक विचारांचा प्राप्त होतोय, दिसायला अतिशय सुंदर, शिक्षण परिपूर्ण झालेलं, स्वतःच्या पायावर उभा असलेला व्यक्ती. पार्टनरशिपच्या दृष्टीनं ग्रहांची स्थिती उत्तम आहे, करू शकतात. अष्टमामध्ये मिथुन राशी आहे, स्वामी बुध ग्रह तीन फेब्रुवारीला राशी परिवर्तन करून आलेला आहे. तो तुम्हाला कष्ट करायला लावणार आहे, तो तुम्हाला धावपळ करायला लावणार आहे, परंतु त्या केलेल्या कष्टाचं चीज जे आहे ना ते सुद्धा तो तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही आहे. भाग्यामध्ये कर्क राशी आहे, तीर्थाटन होणार आहे, देवदर्शन तीर्थयात्रा होणार आहे. दशमामध्ये सिंह राशी आहे, स्वामी सूर्य ग्रह बारा फेब्रुवारीला राशी परिवर्तन करून कुंभेत आलेला आहे. आणि विशेष म्हणजे स्वतःच्या राशीवर त्याची सप्तम दृष्टी आहे, दशमेशाची दशमेशावर दृष्टी. वडिलोपार्जित व्यवसायामध्ये प्रगती, वडिलांनी सांगितलेल्या मार्गावरती प्रगतीचे योग. अगदी मागे वळून बघायची गरज नाहीये, एवढे सुखांचे मार्ग तुमचे मोकळे होत आहे. काय पाहिजे अजून? लाभस्थानामध्ये कन्या राशी विराजमान आहे, स्वामी बुध ग्रह तीन तारखेला राशी परिवर्तन करून कुंभेत आलेला आहे लाभेश. त्यामुळे उपचयाचा तो मालक आहे, उपचय स्थानामध्ये तो तीन दिवस असणार आहे. त्यामुळे पहिले तर सुरुवात तर उत्तम आहेच, आणि ज्यावेळेला चतुर्थात येईल तर मिळालेले लाभ हे प्रगती करायला लावणार आहे, परिवाराचा उत्कर्ष करायला लावणारा योग आहे. वयामध्ये तुळा राशी आहे, स्वामी शुक्रग्रह पाच तारखेला राशी परिवर्तन करून येत आहे. खर्च होईल परिवारासाठी होईल, अन्यतम ठिकाणी खर्च होणार नाही आहे. पाच तारखेच्या आधीपर्यंत कोणालाही शक्यतो पैसे उसने देऊ नका, ही महत्वाची सूचना. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ अंक सहा आहे, शुभ रंग निळा आहे. आपल्यासाठी शुभ दिवस दहा तारीख, अकरा तारीख, एकवीस तारीख, बावीस तारीख आहे.
आपल्यासाठी अशुभ दिवस पंधरा तारीख, सोळा तारीख, सतरा तारीख, अठरा तारीख आहे. मंत्र देतो, या मंत्राचं पठण करा, त्रास कमी होईल. मंत्र आहे ओम केशवाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.